संघर्ष केलेले लोक, त्यांनी आपल्याला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि स्वातंत्र्यानंतर पुन्हा एकदा बघतोय की शिवसेना एक संघटना, एक परिवार म्हणून आपल्याला सगळीकडे दिसत असतो. राजकीय उलथापालथ किती जरी झाली तरी आपल्या शिवसेनेची मुळं जी आहेत त्यामध्ये पसरलेली आहेत आणि अत्यंत अशी बळकट जी
आज माननीय माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवसाहेब ठाकरे श्रीरामपूर शहरामध्ये येत आहेत.
या ठिकाणी मी आपल्याला मुद्दा सांगत होतो, उद्धव साहेब
त्याबद्दल आमच्या श्रीरामपूर येथील सुप्रसिद्ध नाना चहाच्या वतीनं सर्व शिवसैनिकांना चहाचं वाटप नाना चहातर्फे करत आहोत व आमच्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 32 शाखा असून या माध्यमातून
आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि म्हणून आता उद्धव साहेब या ठिकाणी आपल्या शहरामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. काही क्षणामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून आपल्याला त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. बोलण्यासारखं उद्धव साहेबांचं काम, शिवसेनेचं काम आपल्याला सांगायचं ठरलं तर तासन तास लागतील एवढं मोठं काम आहे.
श्रीरामपूरमध्ये उद्धव साहेब येत असल्यामुळे आम्ही नाना चहातर्फे सर्व नागरिकांना मोफत चहाचं आयोजन केलेलं आहे.
कारण शिवसेनेचं धोरणच 80% समाजकारण आणि 20% राजकारण आहे.
नाही, शिवसैनिक नाही, परंतु उद्धव साहेबांवर प्रेम करणारा एक नागरिक म्हणून या
नेहमी समाजासाठी त्याचं प्रतीक म्हणून या ठिकाणी आठवण सुद्धा आहे. समाजाच्या सेवेसाठी शिवसेनेने काम केलेलं आहे आणि म्हणून मी आज वेळ न घेता मी या ठिकाणी थांबतो.
आमचं श्रीरामपूर येथील नाना चहा जवळपास 32 शहरामध्ये महाराष्ट्रामध्ये काम करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर आमच्या आज मेन शाखेच्या समोर हा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही सर्व नागरिकांना चहा ठेवला आहे.
धन्यवाद मामा. मी पुन्हा एकदा आवाहन करतो की मंडपाच्या समोर.